Kokan किनारपट्टीवर बरेच किल्ले आहेत. त्यातीलच एक ताट मानेने स्वतःची ओळख जपून असणारा अंजनवेल उर्फ ऐतिहासिक गोपाळगड राज्य संरक्षित स्मारक म्हणूनही घोषित करण्यात आलेला आहे. सागरी दुर्गांची जी फळी शिवछत्रपतींनी निर्माण केली त्यात गोपाळगडाचे स्थानही खास आहे. साधारण इसवी सन 1660 कोकण स्वारीत अंजनवेल स्वराज्यात दाखल झाला. आदिलशाहीकडून हा गड घेतल्यावर त्याचे गोपाळ व गोविंदगड असे नामकरण झाले. गोपाळगड हा किल्ला ratnagiri जिल्ह्यातील guhagar तालुक्यामध्ये असल्यामुळे मी निघालो पुण्यामधून पुणे भोर वरंधघाट मार्गे मुंबई गोवा हायवेला मिळालो आणि येथूनच मी पोहोचलो दापोली येथे आणि दापोलीपासून जवळच असलेल्या दाभोळ येथील फेरीबोटने मी guhagar तालुक्यामध्ये पोहोचलो. एकदम जवळचा आणि उत्तम रस्ता हा आहे. गोपाळगडकडे जाण्यासाठी मी निघालो होतो. तर आत्ता मी फेरीबोटची वाट बघतोय. मला फेरीबोटने पलीकडे जायचं आहे आणि मग बोटीमध्ये गाडी टाकून म्हणजे अंतर कमी झालं. ॲक्च्युली मी निघालो होतो पुण्यावरून. पुण्यावरून भोर वरंधघाट मार्गे मी हर्णे बंदर फिरलो, हर्णे बंदर कर्दे बीच इथे फिरलो आणि इथूनच मला गोपाळगड यायचं होतं. पण एवढं अंतर परत चिपळूण, परत महाड चिपळूण करून येण्यापेक्षा मी इथे आलो का तर मला फेरीबोटने जवळचं अंतर राहील. मग फेरीबोटने इथून आलो तर इथून मला गोपाळगड अवघा 8 किलोमीटर आहे. तर आता फेरीबोट आली, तिकीट पण काढून झालेलं आहे. फेरीबोट आली की गाडी टाकायचं आणि गोपाळगडच्या दिशेने प्रवास सुरू करायचा. दाभोळ येथील फेरीबोटने वाशिष्ठी नदीच्या खाडीतून प्रवास करताना एक आनंदही वेगळाच आहे. लांब सडक, निळीशार खाडी यातून बोट आणि बोटीमध्ये, फेरीबोटीमध्ये आपल्या गाडीसह आपण प्रवास करायचा आहे. हा प्रवास संपतो आणि आपण क्षणार्धात पलीकडे खाडीच्या दुसऱ्या काठावर कधी पोहोचतो हेही समजत नाही.
उंच टेकडीवर हा किल्ला आहे. आपण आता गोपाळगडच्या मुख्य दरवाजा इथे पोहोचतोय. आपण क्षणार्धात पोहोचतोय आपण इथे. मला वाटतं इथे पर्यटक तरी कोणी नसतील आज.
You have arrived.
ठीक आहे, हा किल्ला आहे गोपाळगड. गोपाळगड किल्ल्याला अंजनवेल किल्ला म्हणून देखील ओळखले जाते आणि या किल्ल्याची प्रगती किंवा किल्ल्याचा विस्तार हा वेगवेगळ्या काळांमध्ये होत गेला. गोपाळगड हा किल्ला सागरी किल्ला आहे आणि हा किल्ला वशिष्ठ नदीपर्यंत असणाऱ्या व्यापार मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला आहे आणि या किल्ला विजारपुराच्या शासकांनी 16व्या शतकांमध्ये बांधला आहे असे म्हटले जाते.
इसवी सन 1660 या साली chhatrapati shivaji maharaj आंनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि या किल्ल्याचे नाव गोपाळगड असे ठेवले. तसेच त्यांनी किल्ल्यामध्ये अनेक बांधकामे देखील करून घेतली. अशा प्रकारे या किल्ल्याचा विस्तार हा प्रत्येक घराण्याकडून झाला. आता मी आहे guhagar तालुक्यातील गोपाळगड. गोपाळगड म्हणलं तर आपण इथे सहज गाडी घेऊन येऊ शकता. इथेच गाडी पार्क केली आणि गोपाळगडचा हे मुख्य प्रवेशद्वार आहे. ॲक्च्युली जुनं जे काही कमान दरवाजा असेल त्याचं नुकसान झालेलं आहे. आत्ता इथेच बोर्ड पण लावलेला आहे किल्ल्याची माहिती आणि इथेच संरक्षणासाठी फक्त लोखंडी गेट केलेला आहे. प्रत्यक्षात जर पाहिलं तर या किल्ल्याचं म्हटलं तर बुरुज सोडला तर आतील जी जागा आहे ही संपूर्ण खाजगी मालकीची जागा आहे. त्यामुळे जे कोणी खाजगी मालक आहेत त्यांनी सुंदर असं इथे आंब्याची बागही केलेली आहे. त्यामुळे किल्ला पाहतानाही सुंदर वाटतं ही बाग पाहताना. तर आपण किल्ला आतमध्ये कसा आहे ते पाहूयात. आपण इथून एंट्री करतोय. एंट्री केल्या केल्या आपल्याला इथं एक अवशेष सापडलेला आहे. बांधकाम फक्त आहे. बहुतेक वाडा तर पलीकडे पुढे गेल्यावर बहुतेक हे कोठार वगैरे वापरत असावेत असं. किल्ल्यावर प्रवेश केल्या केल्याच आपल्याला एक प्रथम एक बांधकाम दिसतं. हे बांधकाम कशासाठी वापरलं असावं याचा अंदाज तरी नाही. एकतर मला वाटतं वाड्याची भिंत असावी ही. मागे बघितलं आपण आता गोपाळगडाच्या बुरुजावर मी बसलेलो आहे. अथांग पसरलेला समुद्र किनारा आणि या किनाऱ्यावरती बरेचसे maharashtra च्या या किनारपट्टीवर बरेचसे किल्ले, बरेच छोटे मोठे किल्ले आहेत. मोठे किल्ले मात्र आपल्या लक्षात राहिले. मुरुड जंजिरा असू, सुवर्णदुर्ग असू दापोलीचा किंवा सिंधुदुर्गचा सिंधुदुर्ग किल्ला असू, या मोठेच किल्ले फक्त लक्षात येतात आणि इथेच लोक जातात. पण मी या व्हिडिओतून असे किल्ले आणतोय की जिथे बऱ्याच लोकांना माहित नाहीत आणि जिथे बरेच पब्लिक जात नाही. तर असाच हा किल्ला गोपाळगड आहे. guhagar तालुक्यातील, guhagar तालुका जिल्हा ratnagiri मधील हा गोपाळगड आणि या किल्ल्याचं जी काही माहिती आहे आपण ती जाणून घेऊयात. सर्वप्रथम या किल्ल्यावरती फक्त तटबंदी आहे, बुरुज तटबंदी मात्र चांगलेली आहे. आणि किल्ल्याच्या आतमध्ये म्हणताल तर अवशेष राहिलेले नाहीयेत. इथे बघितलं आपण तर आतली जागा आहे ही पूर्ण खाजगी मालकीची जागा आहे. इथे जे खाजगी मालक आहेत त्यांनी आंब्याची सुंदर अशी बाग उभी केलेली आहे आणि किल्ल्याची जी तटबंदी आहे ती चारही बाजूनी पसरलेली आहे. एक बाजू किल्ल्याची, एक बाजू ही जमिनीला लागून आहे, डोंगराला लागून आहे आणि बाकी सगळी बाजू ही समुद्र किनाऱ्याने वेढलेली आहे. तर असा हा किल्ला आपण आज पाहत आहोत. गोपाळगड किंवा anjanvel हा किल्ला समुद्रकिनारी 7 एकर परिसरामध्ये वसलेला असून हा किल्ला 3 विभागांमध्ये बांधला आहे आणि ते म्हणजे मुख्य मध्यवर्ती किल्ला, बालेकोट आणि पडकोट. या किल्ल्याचा विस्तार हा वेगवेगळ्या घराण्यांनी केला आहे आणि हा किल्ला विजापूरच्या शासकांनी वशिष्ठ नदीपर्यंत असणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी 16व्या शतकामध्ये बांधला. या किल्ल्याला एक मजबूत तटबंदी आहे आणि ही तटबंदी सिद्दी खैरत खानने त्याच्या कारकिर्दीत बांधली होती. तसेच या किल्ल्याला 2 मुख्य दरवाजे आहेत आणि किल्ल्याला पश्चिमेला किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे. किल्ल्याच्या आतमध्ये आंब्याची झाडे आहेत तर इतर झुडपे देखील आहेत. त्याचबरोबर किल्लेदाराचे निवासस्थान, विहीर आहेत. या किल्ल्याला एकूण 12 बुरुज आहेत आणि हे बुरुज भिंतीमध्ये एक दंड गोलाकार रचना आहे.
बेफिकिरीमुळे हा किल्ला खाजगी मालमत्ता म्हणून घोषित केला गेला आणि आत आंब्याच्या कलमांची लागवड केली गेली. या विरोधात विविध संघटनांच्या लोकांनी आवाज उठवला. गिरीमित्र प्रतिष्ठान आणि शिवतेज प्रतिष्ठान यांनी या विरोधात रान उठवल्याचे वर्तमानपत्रातील बातम्यांवरून दिसते. शेवटी या सर्वांच्या लढ्याला यश मिळाले आणि गोपाळगड राज्य संरक्षित स्मारक म्हणून जाहीर केला गेला. आता किल्ल्याचे संवर्धन सुरू होऊ शकेल अशी आशा करूयात आपण. किल्ल्यावर दगडात कोरून काढलेली ही जागा आहे. कदाचित हा तलाव असू शकतो किंवा इथे कुठलं बांधकाम तर वाटत नाही, कारण हे सपाट आहे आणि पाणी साचल असं तर इथं नक्की काही नाही. पण असा अंदाज तर घेता येईल की हे बहुतेक पाण्याचं टाका असेल आणि इथलाच दगड कापून नंतर हे बुरुजांसाठी वापरलेला असावा. तर ही विहीर तर दिसलेली आहे आपल्याला. कुठे विहीर? आताच मागे आपण थोडे अवशेष पाहिले. आता इथे फक्त बांधकामाचा चौथरा दिसतोय आपल्याला, याच्या व्यतिरिक्त काही दिसत नाहीये. हा वाडा असेल तर कदाचित ते स्टोरेज किंवा दारुगोळा कोठार असू शकतं. असं वाटतंय की ते दारुगोळा कोठार असावं आणि हा वाडा असावा. बाकी इथे आंब्याची बाग असल्यामुळं जास्त तरी काही दिसत नाहीये, पण मी जास्तीत जास्त माहिती दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा किल्ल्यावरचा बहुतेक हा वाडा असावा, कारण की मोठं बांधकाम जितकं आहे त्याच्यावरती हा नक्कीच वाडा असावा. वाड्याच्या भिंती पण अजूनही शाबूत आहेत. चला अजून काय सापडते आपण इथे ते पाहूयात. इथे पुढे का किल्ल्याच्या भोवती खंदक खणलेला आहे. हल्ला करणाऱ्या सैन्याला सहजपणे तटबंदीला जाऊन भिडता येऊ नये यासाठी ही रचना उपयुक्त ठरते. आज आपण जिथून किल्ल्यात प्रवेश करतो ते प्रवेशद्वार नाही. दगड आणि चुन्याने बांधलेली तटबंदी साधारण 20 फूट उंच आणि 8 फूट रुंद आहे. किल्ल्याच्या आत 3 विहिरी, जुन्या बांधकामाची ज्योती, कोठार असे अवशेष आपण पाहू शकतो. या गोपाळगडाची एक बाजू ही भिंत म्हणजे समुद्रा सोडून असल्यामुळं याचा बुरुज किंवा तटबंदी बांधकाम जास्त हाईटला नाहीये, त्यामुळे शत्रूला सहज आक्रमण करून वरती सैन्यांना चढता येईल अशा स्थितीत असल्यामुळं आणि शत्रूने हल्ला जरी केला तरी शत्रूच्या सैन्यांना वरती चढता येऊ नये यासाठी इथं खंदक खणलेला आहे. आपण बघतोय याच्या बरोबर म्हणजे बुरुजाच्या खाली बरोबर इथलाच दगड खणून वर बांधकाम केलेलं आहे. इथलेच दगड काढले, वर बुरुज बांधला आणि इथं खंदक तयार केला. या खंदकातून शत्रूला वर चढणं थोडं अवघड राहू शकतं. मग याच्यामध्ये बरेच प्राणी किंवा मगर किंवा अशा बऱ्याच गोष्टी त्या काळात सोडल्या जाईल, कारण की शत्रू जरी आला तरी आतमध्ये उतरून वर चढू नाही शकला पाहिजे. अशी ही गोपाळगडाचा फ्रंट पुढच्या तटबंदीला ही खंदक खणून केलेली रचना आहे. खरंच ही सुंदर रचना आहे. आज आपण या व्हिडिओच्या रूपातून ratnagiri जिल्ह्यातील guhagar तालुक्यामधील गोपाळगड या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतली. ही माहिती कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन ठिकाणांची माहिती मिळवण्यासाठी, नवनवीन ठिकाणे पाहण्यासाठी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला मी बनवल ते व्हिडिओ सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतील.